नमस्कार, मी पूजा. माझ्या चॅनलमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. आज हळदी कुंकू स्पेशल हा मी ब्लॉग बनवलेला आहे. बघा, एकदम छान असे रेडी होऊन त्यानंतर सगळी तयारी झालेली आहे इथे माझी. त्यानंतर मी शूट करत आहे. एकदम छान अशी इथं विठ्ठल रुक्माईची मूर्ती मांडलेली आहे. त्यानंतर हळदी कुंकू, तिळगुळ, त्यानंतर गुलाबाची फुलं इथं गाळण्या ठेवलेल्या आहेत. एकदम सुंदर अशी ही मांडणी केली आहे बघा. त्यानंतर मी हळ एकदम छान अशी साडीची रांगोळी जो आता नवीन ट्रेंड चालू आहे तो मी इथं केलेला आहे. बघा कसं झालेला आहे, नक्की कमेंट करून सांगा. एकदम सुंदर असा बनवलेला आहे बघा. त्यानंतर एकदम छान अशी तयारी झाली. त्यानंतर मी महिला बायकांसाठी मसाला दूध पण बनवलेलं हळदी कुंकू झाल्यानंतर देण्यासाठी. अशा प्रकारे इकडे वाण देतात बघा. तुमच्या इकडे वाणासाठी काय काय वापरतात नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर बघा आता बायकांची यायला सुरुवात झाली होती. टायमिंगनुसार बायका येतात, जसं जसं आवरेल तसं तसं एक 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 एंट्री करतात. इथं हळदी कुंकू वगैरे लावल्यानंतर मग हाताला सेंट लावतात. त्यानंतर मग गुलाबाचं फुल आणि बडीशेपची पुडी दिली जाते. त्यानंतर मग वाण दिला जातो. पाच वर्षांचं मी बोरनान केलेलं, त्यानंतर फक्त आता हळदी कुंकूच करते. दरवर्षी बायका एकत्र येतात, यावर्षी बायका आता जशा आपली सवड होईल तसं येतात. बघा इथे तिळगुळ दिल्यानंतर मी त्यांना मग वाण देणार आहे. स्टेप बाय स्टेप एक एक वस्तू सगळ्यांना द्यायची, एकदम सोपं जातं. आणि मी हळदी कुंकाला वाण हळदी कुंकू लावून वाण देते. तुम्ही कोणत्या प्रकारे देता ते पण नक्की कमेंट करून सांगा. आता पुढे बघा हळूहळू बायका येतात, तो व्हिडिओ तुम्हाला पूर्ण आहे तो नक्की बघा.
बघा इथे आता खातू काका आणि खातू काकी आल्या होत्या. त्यांच्या मुलीचं लग्न आहे सात फेब्रुवारीला, तर ते पत्रिका देण्यासाठी आलेले होते. तोपर्यंत यांच्या मस्त गप्पा चालू होत्या. मग मी या दोघींसाठी मसाला दूध घेऊन आलेली. तर त्या मसाला दूध घेत होत्या तेव्हा काकी म्हणाल्या की तुझे आहो कुठे गेले, त्यांना बोलव, पत्रिका द्यायची आहे. मग मी त्यांना बोलवलं. ते पत खास पत्रिकासाठी आणि प्रत्येक बायकांसाठी छोटीशी भेटवस्तू घेऊन आलेल्या होत्या. प्रत्येकाच्या घरी जाऊन त्या देणार आहेत. त्यानंतर इथं बघा मी काकींना हळदी कुंकू लावलं. त्यानंतर त्यांना असा वा वाण दिला सगळं. त्या सांगतच होत्या की माझ्या मुलीच्या लग्नाला हे करायचं ते करायचं, सगळं त्यांचं डिस्कशन असं चालूच होतं. तोपर्यंत आमचे आहो आले. त्या मग काकांनी आहोंना पत्रिका दिली आणि इन्व्हिटेशन दिलं की आमच्या मुलीच्या लग्नाला यायचं ह असं म्हणून. मग त्यांनी इन्व्हिटेशन स्वीकारलं. वाण देऊन झाल्यानंतर मग काकींनी पण त्यांच्याकडे जे भेटवस्तू आणली होती ती त्यांनी दिली. इकडे ह्यांचं डिस्कशन चालूच होतं, काय कधी कुठे लग्न ठेवलं आहे काय असं तसं. त्यानंतर काकींनी मला बोलवलं आणि छोटीशी भेटवस्तू म्हणून त्या बोलल्या फूल नाही फुलाची पाकळी देत आहोत, ही स्वीकार करा आणि आमच्या मुलीच्या लग्नाला नक्की या असं त्यांनी सांगितलं.
हे करायचं ते करायचं असं सगळं मस्ती त्यांची चालूच होती. हळदीला या असं तसं त्या सगळं सांगत होत्या. अशा प्रकारे छान अशा गप्पा झाल्या. त्यानंतर मग त्यांनी मला भे गळा भेट केली आणि भेटवस्तू दिली, मी ती स्वीकारली. नंतर काकी सांगत होत्या हळद कधी आहे, काय नाही, कधी यायचं, काय करायचं, अशा प्रकारे डिस्कशन झालं. त्यानंतर मग ह्यांची मस्ती इकडे चालूच होती. मग त्यांनी पण बाय बाय केलं आणि काका पण गेले. त्यानंतर राहिलेल्या बायका आलेल्या बघा, आता पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. अशा प्रकारे असा हा आमचा दोन हजार पंचवीसचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत स्पेशल हळदी कुंकू हा पार पडला. न आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.